राजकारणामध्ये कोणच धुतल्या तांदळा नसतं मित्रांनो. कारण कसं असतं, हे भ्रष्टाचाराचे हे कुठल्या ना कुठल्या नेत्यावर आरोप असतात किंवा त्यांचा हात असतो मित्रांनो. आपल्या बी महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये असे कित्येक नेते आहेत, त्यांचे कुठल्या ना कुठल्या म्हणजे कसं आहे, मर्डरच्या किंवा हत्येच्या किंवा कुठल्या ना कुठल्या केसमध्ये त्यांचा हात असतो मित्रांनो. आणि हे खरं आहे, भरपूर ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो. पण सध्या एक sharad pawarने amit shahaविषयी काय म्हटलंय की amit Shah हे सर्वोच्च न्यायालयाने तडीपार केलेला माणूस आहे मित्रांनो. आणि ह्याचं कारण म्हणजे गेल्या काही आठवड्यामध्ये पुण्यामध्ये amit Shah आलते मित्रांनो. आणि त्या amit Shah यांनी sharad Pawar यांच्यावर टीका करताना असं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये म्हणजे भ्रष्टाचारांचे म्होरके हे sharad Pawar आहेत मित्रांनो, असं amit Shah यांनी टीका केली. त्यानंतर त्या टीकेला प्रत्युत्तर देत sharad Pawarने हे विधान केलं की amit Shah हा सर्वोच्च न्यायालयाने तडीपार केलेला माणूस आहे असं म्हटलं आहे. आणि तोच माणूस सध्या आपल्या देशाचा गृहमंत्री आहे असं sharad Pawar हे म्हटलं आहे. ह्याचं म्हणजे amit Shahanना सर्वोच्च न्यायालयानं तडीपार करण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, 2005मध्ये त्यांचा एका केसमध्ये हात होता. नंतर तो पुढे 2010मध्ये तो उघड झाला आणि सर्वोच्च न्यायालयाने गुजरातमधून 2 वर्षासाठी त्यांना तडीपार केलं होतं मित्रांनो. तर याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा, नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद.